भारतातल्या ज्या संस्थानांनी भारत स्वतंत्र झाल्यावर भारतात सामील होण्यास नकार दिला आणि पाकिस्तानात सामील होण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये एक होतं हैदराबाद, दुसरं होतं जुनागड आणि तिसरं होतं भोपाळ. हा भोपाळचा नवाब होता हमीदुल्ला खान. मोहम्मद अली जिनांच्या बरोबर त्यानं संधान साधलं होतं. काही करून भोपाळ पाकिस्तानात सामील करायचं अशी त्याची इच्छा होती. अखेर त्याला ते करता आलं नाही, हा भाग वेगळा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दबावापुढे त्यानं मान झुकवली. 30 एप्रिल 1949ला भोपाळ हे संस्थान भारतात सामील झालं. या भोपाळच्या नवाबाची आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगतोय याचं कारण म्हणजे आजचा विषय आहे सैफ अली खान याच्या प्रॉपर्टीचा आणि ती प्रॉपर्टी याच भोपाळच्या नवाबाची प्रॉपर्टी आहे. हा हमीदुल्ला खान हा सैफ अली खानचा पणजोबा होता. पण भारताच्या मध्य प्रदेश हायकोर्टानं काल भोपाळच्या नवाबाकडून सैफ अली खानला मिळालेली ही प्रॉपर्टी इनेमी प्रॉपर्टी ठरवली, म्हणजे शत्रूची प्रॉपर्टी ठरवली आणि ती भारत सरकारकडे जमा होईल असं सांगितलं. आता याचा अर्थ काय आणि सैफ अली खानचा हा पणजोबा कसा लागतो, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वात अगोदर बघूया या भोपाळच्या नवाबाचा आणि सैफ अली खानचा संबंध काय आहे. या भोपाळच्या नवाबाला तीन मुली होत्या. त्यांची नावे होती अबिदा सुलतान, साजिदा सुलतान आणि राबिया. यापैकी अबिदा सुलतान ही भारताच्या स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानला निघून गेली, बाकी दोघी भारतातच राहिल्या. यातल्या साजिदा सुलतान यांचं लग्न पतौडीचे नवाब असणाऱ्या इफ्तिखार अली खान पतौडी यांच्यासोबत झालं. या इफ्तिखार अली खानचा मुलगा म्हणजेच मनसूर अली खान पतौडी. हे मनसूर अली खान आणि इफ्तिखार अली खान दोघे देखील भारताचे क्रिकेटर्स होते. मनसूर अली खान हे भारताचे कॅप्टन देखील होते, कदाचित ते तुम्हाला माहिती असतील. या मनसूर अली खानचा मुलगा म्हणजे सैफ अली खान, म्हणजे नवाबाची मुलगी साजिदा सुलतान ही सैफ अली खानची आजी. त्यामुळे नवाबाच्या प्रॉपर्टीची वारस साजिदा सुलतान झाली आणि साजिदा सुलतानचे वारस झाले सैफ अली खान, त्याची आई शर्मिला टागोर आणि त्याच्या दोन बहिणी सोहा आणि सबा. त्यामुळे आजच्या तारखेला भोपाळमध्ये ज्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आहेत, ज्यामध्ये flag staff house, Noor us Suba, Darus Salam, bungalow of Habibi, Ahmedabad palace, Kohe Fiza property, या सगळ्या प्रॉपर्टीज आणि इतर जमीन जुमला यांची किंमत आजच्या तारखेला अंदाजे 15,000 कोटी रुपये होते. आणि ही सगळी प्रॉपर्टी सैफ अली खानच्या आजीची म्हणून आजच्या घडीला ती त्याची अशी समजली जात होती. मग आता बघूया नक्की प्रकरण काय आहे. भोपाळच्या नवाबाची ही सगळी प्रॉपर्टी साजिदा सुलतानच्या वारसांना मिळाल्यानंतर साजिदा सुलतानची जी तिसरी बहीण होती तिचे इतर नातेवाईक यांनी कोर्टात धाव घेतली आणि या प्रॉपर्टीवर दावा सांगितला. किमान ही प्रॉपर्टी बाकी सर्वांमध्ये वाटून दिली पाहिजे, फक्त यांच्याच एका घराण्याला मिळायला नको असं त्यांचं म्हणणं होतं. त्यावेळी कोर्टानं त्यांचा दावा फेटाळून लावला आणि इसवी सन 2000 साली कोर्टानं सांगितलं की या संपूर्ण प्रॉपर्टीचे मालक शर्मिला टागोर, सैफ अली खान, सोहा अली खान आणि सबा अली खान हे आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रॉपर्टीची मालकी या खान घराण्याकडे आली.
पण 2014 साली भारताच्या कस्टोडियन ऑफ इनेमी प्रॉपर्टी डिपार्टमेंटनं सैफ अली खानची ही सगळी प्रॉपर्टी म्हणजे भोपाळच्या नवाबाकडून आलेली प्रॉपर्टी ही इनेमी प्रॉपर्टी म्हणून घोषित केली आणि तिचा ताबा आपल्याकडे घेतला. आता इथे प्रश्न असा निर्माण होतो की ही इनेमी प्रॉपर्टी म्हणजे काय? भारत स्वतंत्र झाला त्यानंतर अनेक लोक भारत सोडून पाकिस्तानात निघून गेले. भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाल्यानंतर भारत सोडणाऱ्या या लोकांची भारतातली जी स्थावर किंवा जंगम मालमत्ता होती ती भारत सरकारनं आपल्या ताब्यात घेतली आणि त्या प्रॉपर्टीला इनेमी प्रॉपर्टी असा शिक्का मारला, म्हणजे शत्रूची प्रॉपर्टी. जे लोक शत्रू राष्ट्रात गेले, पाकिस्तानमध्ये किंवा चीनमध्ये गेले, या शत्रू राष्ट्रात जे लोक गेले त्यांची प्रॉपर्टी म्हणजे इनेमी प्रॉपर्टी. त्यामुळे या प्रॉपर्टीचं काय करायचं ते भारत सरकार ठरवत असतं. खुद्द मोहम्मद अली जिना यांचं मुंबईतलं घर देखील सध्या भारत सरकारच्या ताब्यात आहे. ही एक इनेमी प्रॉपर्टी आहे आणि याची किंमत मुंबईत मलबार हिलला असल्यामुळं 1000 कोटीच्या वर आहे. याबद्दलचा आम्ही एक पूर्ण व्हिडिओ केलाय, तो आमच्या चॅनलवर जरूर बघा. अशा पद्धतीनं आज सध्या भारत सरकारकडे जवळजवळ 9400 प्रॉपर्टीज आहेत, ज्यांची एकूण किंमत होते 1 लाख कोटीच्या वर. 2020 साली अमित शाह यांनी असं सांगितलं होतं की या सगळ्या प्रॉपर्टीचा लिलाव करून त्या विकून टाका आणि जे पैसे येतील ते सरकारच्या इतर कामांसाठी आपल्याला वापरता येतील. डिफेन्स ऑफ इंडिया ॲक्ट 1962 नुसार या इनेमी प्रॉपर्टीचं म्हणजे शत्रूच्या मालमत्तेचं वर्गीकरण केलं जातं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टरच्या हातात या प्रॉपर्टीबद्दलचे सर्वाधिकार असतात आणि त्याचा निर्णय सरकारच्या नियमानुसार घेतला जातो. तर मग झालं असं की 2014ला भारत सरकारनं या प्रॉपर्टीला म्हणजे सैफ अली खानच्या प्रॉपर्टीला इनेमी प्रॉपर्टी घोषित केल्यानंतर सैफ अली खानला त्याची नोटीस गेली आणि सैफ अली खाननं यावर मग स्टे आणला. त्यानं सांगितलं की ही प्रॉपर्टी माझी आहे आणि तुम्ही त्याचा ताबा घेऊ शकत नाही. भारत सरकारच्या या निर्णयावर सैफ अली खाननं जो स्टे आणला होता तो जवळजवळ 10 वर्ष तसाच राहिला. हा विषय थंड झाला होता, पण 13 डिसेंबर 2024ला 6 महिन्यापूर्वी कोर्टानं या प्रकरणामधील कारवाई करायचा अधिकार सरकारला दिला, म्हणजेच स्टे काढून घेतला आणि सैफ अली खानला या ऑर्डरच्या विरोधात पुढील कारवाईसाठी 30 दिवसांचा वेळ देण्यात आला. पण सैफ अली खाननं पुन्हा आपला 30 दिवसात क्लेम केला नाही, त्यामुळे सरकारचा या प्रॉपर्टीवर अधिकार आहे असं गृहीत धरलं गेलं आणि अखेर काल मध्य प्रदेश हायकोर्टानं आपला निकाल दिला. त्यामध्ये त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे इसवी सन 2000 साली दिलेला ट्रायल कोर्टाचा निर्णय रद्द ठरवला, ज्यामध्ये सैफ अली खानला ही संपूर्ण प्रॉपर्टी देण्यात आली होती. त्यांनी सांगितलं परत एकदा नव्यानं ट्रायल कोर्टानं हा दावा चालवावा आणि पुढच्या 1 वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा. दुसरी गोष्ट म्हणजे तोपर्यंत ही संपूर्ण प्रॉपर्टी भारत सरकारची म्हणूनच समजली जाईल. नवाब हमीदुल्ला खानाच्या इतर नातेवाईकांच्या वारसांनी जो दावा 1999 साली केला होता तो आता परत एकदा कोर्टात चालवला जाणार आहे, कारण त्या वारसांचं असं म्हणणं होतं की या प्रॉपर्टीचं चुकीचं फेरवाटप झालेलं आहे, म्हणजे साजिदा सुलतानच्या वारसांना सगळी प्रॉपर्टी मिळालेली आहे, ते तसं झालं नाही पाहिजे, ती प्रॉपर्टी सर्वांमध्ये वाटून मिळाली पाहिजे. त्यामुळे हायकोर्टानं दिलेला हा निर्णय सैफ अली खानसाठी एक जबरदस्त झटका आहे असं मानलं जाते. 1962 साली भारत सरकारनंच या प्रॉपर्टीची मालकी साजिदा सुलतान यांच्या नावे असल्याचं सर्टिफिकेट दिलं होतं. पण मग अचानक 2014 साली भारत सरकारनं ते बदलून ही प्रॉपर्टी इनेमी प्रॉपर्टी म्हणून कशी काय घोषित केली असा प्रश्न विचारला जात आहे. पण कदाचित हमीदुल्ला खान या नवाबाची ती प्रॉपर्टी असल्यामुळं आणि भारत स्वतंत्र होण्याच्या सुमारास ती प्रॉपर्टी हमीदुल्ला खानाच्याच नावावर असल्यामुळं ही प्रॉपर्टी इनेमी प्रॉपर्टी म्हणून कन्सिडर केली असेल. जी प्रॉपर्टी त्याच्या मुलीच्या नावावरच नव्हती ती प्रॉपर्टी त्या मुलीच्या वारसांना कशी देता येईल असा देखील एक तर्क कोर्टात केला जात आहे. या गोष्टीची पुन्हा एकदा कोर्टात फेरमांडणी होणार आहे, त्याच्यावर चर्चा होणार आहे आणि त्याचा निकाल लागणार आहे. आपलं या सगळ्या घडामोडींवर लक्ष राहीलच, पण या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. ही प्रॉपर्टी भारत सरकारने जप्त करायला हवी का, आणि जप्त करायला हवी तर ती का करावी, किंवा अगर करू नये तर ती का करू नये ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.